नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अठरा हजार प्लस अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भातची भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये म्हणजे तुमच्या गावामध्ये अंगणवाडी एक असेल, दोन असेल, तीन असेल तर त्या अंगणवाडीमध्ये जागा रिक्त असेल तर भरती प्रक्रिया सुरुवात झाली. तर तुम्हाला भरती प्रक्रिया संदर्भाची माहिती कुठे मिळणार आहे, तर तुमच्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर या ठिकाणी जाहिरात लावली असेल किंवा तुमचे जे गावचे जे सुपरवायझर असतील म्हणजे अंगणवाडी सेविकाकडे तुमच्या सुपरवायझरचा नंबर मिळतो, तर त्या सुपरवायझरला सुद्धा तुम्ही कॉल करून विचारू शकता की आपल्या गावामध्ये अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झालेली आहे का. तर झाली असेल तर तुम्हाला अठरा फेब्रुवारीपर्यंत ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने फॉर्म कुठं भरायचा आहे, तर तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला सी डी पी ओ ऑफिसला जाऊन तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. तुमचे जे कागदपत्र असतील ते सर्व कागदपत्र असतील, तुमचा फॉर्म असेल ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी अठरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमच्या गावामध्ये जर जागा रिक्त असेल तशा प्रकारची जर माहिती तुम्हाला सी डी पी ओकडून किंवा अंगणवाडी सुपरवायझरकडून किंवा ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर तुम्ही पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे आणि सी डी पी ओ ऑफिसला अठरा फेब्रुवारीपर्यंत सबमिट करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचे, ज्यांनी फॉर्म सबमिट केलेला असेल किंवा तुम्ही बारावी पास असेल, आता तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे, पण तुमची निवड कशा पद्धतीने होणार आहे हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. बरेचसे विद्यार्थी मैत्रिणी या ठिकाणी विचारत होते की सर निवड कशा प्रकारे केली जाईल, परीक्षा असेल का? तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची निवड कशा प्रकारे केली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि लेक्चर या ठिकाणी व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर सर्वप्रथम तुम्हाला अंगणवाडी सेविका या पदासाठी फॉर्म भरण्यासाठी तर तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. जर बारावी पास असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर मदतनीस या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही सुद्धा बारावी पास म्हणजे मदतनीस पदासाठी सुद्धा तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका या पदासाठी जर तुमच्या गावात जागा असेल, बारावी पास असेल तर तुम्ही सेविकेसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता आणि मदतनीस या पदासाठी जर जागा असेल तर याही पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, पण बारावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, सेविका या पदासाठी एकूण पगार किती असतो? तर हा पगार मानधन तत्वावर या ठिकाणी दिला जातो. तर त्यामुळे साधारणतः तुम्ही आठ ते दहा हजार रुपये या पदासाठी परी या ठिकाणी या पदासाठी तुम्हाला मानधन असेल. त्यानंतर मदतनीस मदतनीस या पदासाठी तुम्हाला सहा ते आठ हजार रुपयाचं या ठिकाणी मानधन दिलं जातं. म्हणजे अशा प्रकारचं हे मानधन तत्वावरचं पद आहे आणि दहा वर्षाच्या नंतर तुम्हाला प्रमोशन या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी होईल. त्या संदर्भाचं डिपार्टमेंटल तुमची परीक्षा होणार आहे. तर आता या ठिकाणी पहा, आता तुमची निवड कशा प्रकारे केली जाईल, तर बारावी पास असणं गरजेचं आहे. जर तुमची यामध्ये दोन क्रायटेरिया त्यांनी ठेवलेत. पहिला क्रायटेरिया आहे की तुम्हाला ऐंशी गुणापर्यंत कशा प्रकारे गुण मिळतील. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया आहे की तुम्हाला वीस गुण कशा प्रकारे मिळतील, वीस गुण या संदर्भात या ठिकाणी अतिरिक्त गुण वीस गुण कशा प्रकारे असतील ती या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, आता तुमचे जे ऐंशी गुण आहेत तर ते ऐंशी गुण कशा प्रकारे मिळतील, तर या ठिकाणी पहा, म्हणजे तुमची शंभर गुणाची या ठिकाणी तुमची विदाऊट परीक्षा या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंटवर या ठिकाणी सिलेक्शन केलं जाईल, शंभर गुण दिले जाईल तुमच्या डॉक्युमेंटला. तर ऐंशी गुण कशा प्रकारे असतील, जर तुम्हाला बारावीला ऐंशीपेक्षा जर जास्त टक्केवारी असतील तर तुम्हाला साठ गुण या ठिकाणी तुम्हाला त्यासाठी दिले जातील, म्हणजे साठ गुण तुमचे या ठिकाणी असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा, सत्तर ते ऐंशी टक्के जर तुम्हाला बारावीला असतील तर तुम्हाला पंचावन्न यापैकी दिले जातील. म्हणजे एकूण तुम्हाला या साठ गुणापैकी म्हणजे बारावीला तुम्हाला या ठिकाणी साठ गुण असतील तर या ठिकाणी पहा, त्यानंतर साठ ते सत्तर जर तुम्हाला टक्के असतील तर तुम्हाला पन्नास गुण मिळतील. त्यानंतर पन्नास ते साठ असतील तर पंचेचाळीस गुण मिळतील. त्यानंतर पन्नास ते चाळीस असतील तर तुम्हाला चाळीस गुण मिळतील. तर अशा प्रकारे तुमच्या बारावीला तुम्हाला जितके मार्क आहेत तर त्या मार्कासाठी तुम्हाला साठ गुणापैकी जे गुण आहेत ते तुम्हाला ठिकाणी मिळतील. हायेस्ट गुण असतील तुमचे साठ गुण, म्हणजे तुम्हाला बारावीच्या मार्कावर जास्तीत जास्त साठ गुण घेता येतात आणि कमीत कमी तुम्हाला या ठिकाणी चाळीस गुण मिळतील, म्हणजे या ठिकाणी चाळीस गुण तुम्हाला मिळतील अशा प्रकारे. आणि जे उमेदवार या ठिकाणी पस्तीस गुण म्हणजे ज्यांना बारावीला पस्तीस टक्के असतील तर त्यांना या ठिकाणी चाळीसपेक्षा कमी गुण असतील तर त्यांना या ठिकाणी पस्तीस टक्के या ठिकाणी तुम्हाला दिले जातील, म्हणजे पस्तीस गुण त्या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. त्यानंतर जर तुमचं बारावी झाले त्यानंतर तुमचं जर पदवी जर असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा दहा गुण दिले जातील. त्यानंतर पदव्युत्तर असेल तर तुम्ही चार गुण, त्यानंतर बी डी असेल, बी बी एड असेल, डी एड असेल तर तुम्हाला दोन दोन गुण दिले जातील. त्यानंतर जर तुमच्याकडे M S C I T प्रमाणपत्र असेल तर दोन गुण. जर तुम्हाला फॉर एक्झाम्पलमध्ये एका महिलेला जर बारावीमध्ये ऐंशी गुण असतील तर त्यांना या ठिकाणी काय किती मिळतील, तर त्यांना साठ गुण त्या ठिकाणी मिळतील. त्यानंतर ते त्यांचं जर बी ए झाला असेल तर त्यांना दहा गुण मिळतील. त्यानंतर पदव्युत्तर म्हणजे एम ए असेल, एम कॉम असेल, एम एस सी असेल तर त्याचे किती मिळतील, चार गुण मिळतील. त्यानंतर डी एड असेल तर दोन गुण. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे जे काही काउंट असेल ते गुण तर या ठिकाणी तुमचे काउंट होतील. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी एकूण किती गुण मिळतील तर तुमचे एकूण गुण होतील या ठिकाणी शहात्तर गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे तुमचे हे पहिल्या टप्प्यातले तुम्हाला शहात्तर गुण मिळतील. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा अतिरिक्त गुण या ठिकाणी पहा, अतिरिक्त गुण कोणासाठी असेल, जर एखादी विधवा महिला असेल तर त्यांना दहा गुण मिळतील. अनुसूचित जाती जर महिला असेल तर या ठिकाणी पाच गुण मिळतील. त्यानंतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमातील जर तुम्ही असाल त्यांचं सर्टिफिकेट असेल तर तीन गुण मिळतील. त्यानंतर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणजे तुम्ही जर दोन वर्षाचा तुम्हाला जर अनुभव असेल तर पाच गुण मिळतील. अशा प्रकारे या अतिरिक्त गुणापैकी जर तुम्ही एका क्रायटेरियामध्ये जर बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी जर समजा अनुसूचित जातीची जर एखादी महिला असेल आणि जर त्याला जर या ठिकाणी जर पाच गुण दिले, म्हणजे आपण यापूर्वी जी आपण पुन्हा जी पूर्ण गुणाची जरी संख्या पाहिली होती तर ती शहात्तर झाली होती. शहात्तर आणि अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे म्हणून या ठिकाणी पाच गुण. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे किती गुण होतील तर तुमचे या ठिकाणी एक्क्याऐंशी गुण होतील आणि एक्क्याऐंशी मिन गुणाला तुमची या ठिकाणी मेरिट असणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं जर तुम्ही तुमच्या ज्या गावामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये तुमचं जे तुमचं स्पर्धक आहे तर त्यांना बारावीला किती आहे, त्यांचं पदवी झालेलं आहे का, डी एड झालेलं आहे का, बी एड झालेलं आहे का, आणि जर M S C I T असेल तर एम एस सी I टीचे दोन्ही दोन गुण एक्स्ट्रा असतील. अशा प्रकारे तुमची या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी तुमची निवड केली जाणार आहे. परीक्षा असणार नाही, फक्त तुमच्या दहावीच्या, बारा बारावीच्या, ग्रॅज्युएशनच्या, डी एडच्या, बी एडच्या, एम एस सी टीच्या मार्कवर तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर अशा प्रकारे ही भरती प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये अठरा फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी राबवली जाणार आहे. त्या संदर्भाची ही माहिती होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता.